नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड. मिरजेचे भाजपा नेते प्राध्यापक मोहन व्हनखंडे यांचा अखेर भाजपाला रामराम. भाजपाला रामराम ठोकत व्हनखंडे सरांनी केला काँग्रेस पक्षात प्रवेश. प्राध्यापक मोहन व्हनखंडे हे एकेकाळचे पालकमंत्री सुरेश खाडे यांचे शिवसहाय्यक. गेल्या काही महिन्यापासून खाडे आणि व्हनखंडे यांच्यामध्ये निर्माण झाली होती दरी. व्हनखंडे यांच्या प्रवेशामुळं काँग्रेसचा विधानसभेचा उमेदवार ठरला. व्हनखंडे सर मिरज विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे संभाव्य उमेदवार असतील. व्हनखंडे सरांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यामुळं राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. व्हनखंडे यांच्या काँग्रेसच्या एंट्रीमुळं मात्र काँग्रेस इच्छुकांमध्ये खळबळ माजली आहे. त्यामुळे संभाव्य विधानसभा निवडणुकीसाठी खाडे आणि व्हनखंडे हे आमनेसामने पाहायला मिळणार आहेत.